पाचोरा तहसील कचेरीत आज शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. केळी पिकास बोर्ड भाव मिळवून देऊन केळी उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याबाबत निवेदन देण्यात आले. निवेदन देताना उपस्थित होते नामदेव विकास महाजन, संजय बळीराम महाजन, सुनील आबा पाटील, प्रदीप भोलासिंग परदेशी, स्वरूप पाटील, सरदार सिंग, हिलाल सिंग राऊळ, मनोज पवार, सुभाष गटरी, मयूर मन्यार, मुन्नासिंग परदेशी, दगडू निंबा साळुंके, मोहन शिवाजी पवार, संतोष सुधाकर महाजन, इतर सर्व शेतकरी उपस्थित होते.
पाचोरा तहसील ऑफिस येथे तहसीलदार साहेबांना आम्ही केळी बागायतदार तसेच शेतकरी संघटना जळगाव जिल्हा प्रतिनिधी पदाधिकारी आम्ही इथे साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आज आमच्या केळीची व्यथा म्हणजे सांगण्यासारखी, म्हणजे रडण्यासारखी व्यथा आहे. केळीला बोर्ड भाव हा 1000 रुपयाच्या वर असतानासुद्धा केळी 2 ते 3 रुपयाच्या वर किलोने विकत घेत नाहीत. आज भाव नसल्यामुळे केळी शेतकरी कर्जात डुबतायत. आज त्यांच्याकडून लाईट बिलसुद्धा भरले जात नाही, सोसायट्यात जसं पीक कर्जसुद्धा भरले जात नाही. हे जर असं चालू राहिलं तर शेतकरी हा कर्जबाजारी होऊन त्याच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आज येऊन ठेपलेली आहे. तरी आम्ही शासनाला या आमच्या वतीने, संघटनेच्या वतीने निवेदन देऊन की याविषयी तुम्ही हा म्हणजे काही हस्तक्षेप करा, आम्हाला न्याय मिळवून द्या, नाहीतर शेतकरी हा पूर्ण संपल्याशिवाय राहणार नाही. आज केळीचा एक तुम्हाला हिशोब सांगितला, साधारण 20 किलोचा जर घड असेल त्याला 11 फणे असतात. वरची फणी म्हणजे 18 केळींची फणी असते. आज आम्हाला 3 रुपये किलोने 20 किलोच्या घडाचे 60 रुपये घडतात आणि एकच फणी आज ती शहरामध्ये 50 रुपये डझन विकली जाते, तर वरची 1.5 डझनची फणी असते तिचे 70-75 रुपये होतात. आम्हाला एका डझनचे एका फणीचे सुद्धा पैसे मिळत नाहीत. आम्ही 12 ते 14 महिने केळीला रात्रंदिवस पाणी भरून केळी पिकवतो आणि व्यापारी वर्ग तसेच काही इतर कोणी लॉबिंग करणारे शेतकऱ्यांना बर्बाद करणारे काही व्यापारी आज 8च दिवसात एका घडाचे 60 रुपयाचे 825 रुपये तयार करतात. तर ही कुठे तफावत थांबली पाहिजे. आम्हाला बोर्ड भावानुसार हमी भाव जो ठरलेला आहे, जी 25 वर्षापासून बोर्ड भावाची जी प्रथा आहे त्यानुसार आम्हाला भाव मिळाला पाहिजे, अशी शासन दरबारी आमची विनंती आणि निवेदन आम्ही दिले आहे. धन्यवाद.
शेतकरी संघटनेचा
विजय असो.